नमने वाहुनी स्तवने उधळुनी गाऊ मंगलगान. भारत मातेच्या प्रेमळ सुपुत्रांनो, तुम्हा कोटी कोटी प्रणाम, तुम्हा कोटी कोटी प्रणाम. सन्माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय सर्व अध्यापक वर्ग, पालक वर्ग व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. परंतु यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष इंग्रजांशी लढा देऊन अख्ख्या जीवनाची आहुती देऊन आपणासाठी ही स्वातंत्र्याची गादी अंथरून दिली. त्यांनी इंग्रज सरकारचे अत्याचार सहन केले. हसत हसत फाशीच्या दोरखंडांना हृदयाशी कवटाळले, सर्वस्वाचे बलिदान दिले आणि आणि तेव्हाच पाहू शकलो आपल्या स्वातंत्र्याची पहिली सुवर्ण पहाट. म्हणूनच म्हणावेसे वाटते की असंख्यांनी केले सर्वस्वाचे त्याग.